होय का ताई?
काय रे?
दाजी दारू पित नव्हते की?
पित नाहीत रे.
मग बाहेर जाऊन बसायले काय?
कुठे तर?
बाहेर आहे तरी.
थांब बरं, मी पाहून येते कुठे आहे तर. माणूस काय करायले बा? माय, पिली ना का दारू?
वा.
कशाचं ते 100 शंभर कशाच काय ते 31 तारखेला एवढी नजर ठेवली तरी पिली, तर आज 1 तारखेची बी पिली. मला काय वाटत नाही बाई, हे माणूस नवीन वर्षात बी सुधरल म्हणून. काय करू माय, किती ध्यान ठेवा, किती काय करा या माणसावर, पियाची ते पितातच. किती मी तुमची बायको ओळखायला का?
कोण आहे?
काय काय मी प्लॅन केलते माय, नवीन वर्षात जाईल म्हणून. 31 डिसेंबर तर सोडून द्या, ही आज नवीन वर्ष लागलं तरी बी माणसाची दारू उतरच ना.
मी का दारू पिलो काय?
मग?
दारू पिलो.
मग नाही तर काय केलं तुम्ही?
कुठं दारू?
हम्म. मला का माहित, तुम्हाला तर मी घराच्या बाहेर बी जाऊ दिलं नव्हतं की कव्हा दारू पिली आणि कव्हा नाही का, कशी पिली सांगा बरं.
दारू कुठं? दारू कुठं आहे?
नाही तर काय?
कुठं आहे दारू सांग ना.
हा, काय करू आता?
स्टॉक आधीच आणून ठेवला.
बापरे, काय हुशार माणूस आहे, दारू पुरून ठेवली.